नमस्कार. इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवरील नंबर तीन या आर्टिकलमधील अवघड शब्दांचा अर्थ आपण पाहणार आहोत. या अगोदर आपण नंबर एक आणि नंबर दोन या आर्टिकलमधील अवघड शब्दांचा अर्थ पाहिला आहे. त्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. कदाचित तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर तीनच्या आर्टिकलचे नाव आहे Captain's Knock. Captain, C A P T A I N, captain म्हणजे संघाचा कर्णधार किंवा नेतृत्व करणारा खेळाडू. Knock, K N O C K, knock म्हणजे खेळातील खेळी किंवा फलंदाजीचा डाव. Record breaking, R E C O R D, record, B R E A K I N G, breaking, record breaking म्हणजे विक्रम मोडणारा किंवा विक्रम तोडणारा. Seals, S E A L S, seals म्हणजे अधिकृतपणे निश्चित करणे किंवा शिक्कामोर्तब करणे. Passing off, P A double S I N G O F, passing off म्हणजे हस्तांतरण किंवा सुपूर्तता. Baton, B A T O N, baton म्हणजे नेतृत्वाची जबाबदारी किंवा सत्ता हस्तांतरण. Speaks of, S P E A K S O F, speaks of म्हणजे दर्शवते किंवा संकेत देते. Happy things, H A double P Y, happy, H I N G S, things, happy things म्हणजे आनंददायक गोष्ट. As a teenager, A S A T double E N A G E R, as a teenager म्हणजे किशोरवयात असताना किंवा लहानपणी. Meticulously, M E T I C U L O U S L Y, meticulously म्हणजे बारकाईने किंवा काळजीपूर्वक. Check, C H E C K, check म्हणजे तपासणे किंवा बघणे. Past scores, P A S T, past, S C O R E S, scores, past scores म्हणजे मागील धावा किंवा जुने score. Compare, C O M P A R E, compare म्हणजे तुलना करणे किंवा तुलना करता. His own, H I S, his, O W N, own, his own म्हणजे स्वतःच्या किंवा स्वतःच्या कामगिरीची. Hit, H I T, hit म्हणजे खेळताना धावा करणे किंवा मारणे. More than, M O R E, more, T H A N, than, more than म्हणजे यापेक्षा अधिक किंवा जास्त. Poetic coincidence, P O E T I C, poetic, C O I N C I D E N C E, coincidence, poetic coincidence म्हणजे कवितेसारखा योगायोग किंवा गोड योगायोग. Caught on to, C A U G H T, caught, O N, on, T O, to, कॉट ऑन टू म्हणजे लक्षात आले किंवा लोकांच्या लक्षात आले. Same as, S A M E A S, same as म्हणजे तसेच किंवा सारखेच. Takes over, T A K E S, takes, O V E R, over, takes over म्हणजे कार्यभार स्वीकारणे किंवा जागा घेणे. Retirement, R E T I R E M E N T, retirement म्हणजे निवृत्त किंवा बाजूला होणे. Overstated, O V E R S T A T E D, overstated म्हणजे अतिशयोक्तीपूर्ण सांगितले गेले. Ascension, A S C E N S I O N, ascension म्हणजे पदावर चढणे किंवा नेतृत्वाची धुरा स्वीकारणे. To the throne, T O T H E T H R O N E, to the throne म्हणजे गादीवर किंवा सत्ता पदावर. Shock, S H O C K, shock म्हणजे धक्का किंवा अनपेक्षित गोष्ट. Due to, D U E T O, due to म्हणजे कारणास्तव किंवा यामुळे. Lack of contenders, L A C K, lack, O F, of, C O N T E N D E R S, contenders, lack of contenders म्हणजे स्पर्धकांची कमतरता किंवा प्रतिस्पर्धी नसणे. Detractors, D E T R A C T O R S, detractors म्हणजे टीका करणारे. A few months back, A F E W M O N T H S B A C K, a few months back म्हणजे काही महिन्यांपूर्वी. Potential leaders, P O T E N T I A L, potential, L E A D E R S, leaders, potential leaders म्हणजे संभाव्य नेते किंवा नेतृत्वाचे उमेदवार. Aren't ready yet, A R E N T, aren't, R E A D Y, ready, Y E T, yet, aren't ready yet म्हणजे अजून तयार नाहीत. Unveiled, U N V E I L E D, unveiled म्हणजे उघड केले किंवा दाखवले. Tagline, T A G L I N E, tagline म्हणजे ओळख, खास उल्लेख. Prince, P R I N C E, prince म्हणजे राजकुमार किंवा प्रतिष्ठित खेळाडूचा दर्जा. Reference, R E F E R E N C E, reference म्हणजे उल्लेख किंवा संदर्भ. Moniker, M O N I K E R, moniker म्हणजे टोपणनाव किंवा उपाधी. Attach, A double T A C H E D, attached म्हणजे जोडलेले किंवा चिकटलेले. Sniggers, S N I double G E R S, sniggers म्हणजे उपहास किंवा हसणे. Arrogance, A double R O G A N C E, arrogance म्हणजे अहंकार किंवा गर्व. Lost, L O S T, lost म्हणजे गमावले किंवा हरवले. Criticism, C R I T I C I S M, criticism क्रिटिसिझम म्हणजे टीका किंवा दोषारोप. Came, C A M E, came म्हणजे आले किंवा आलेली टीका. Talked about, T A L K E D, talked, A B O U T, about, talked about म्हणजे बोलले गेले किंवा चर्चा केली गेली. Lack of aura, L A C K, lack, O F, of, A U R A, aura, lack of aura म्हणजे प्रभाव नसणे किंवा तेजस्विता नसणे. Committee, committee, C O double M I double T double E, committee म्हणजे समिती किंवा सामूहिक निर्णय प्रक्रिया. Critics, C R I T I C S, critics म्हणजे टीकाकार किंवा टीका करणारे लोक. Voice, V O I C E, voice म्हणजे मते मांडणे किंवा अभिप्राय देणे. Defensively, D E F E N S I V E L Y, defensively म्हणजे बचावात्मक पद्धतीने किंवा बचाव करताना. Without, W I T H O U T, without म्हणजे शिवाय किंवा नसताना. Flat batting track, F L A T, flat, B A double T I N G, batting, T R A C K, track, flat batting track म्हणजे सरळ खेळपट्टी किंवा फलंदाजांना अनुकूल खेळपट्टी. Floundered, F L O U N D E R E D, floundered म्हणजे अडचणीत येणे किंवा गडबड होणे. Themselves, T H E M S E L V E S, themselves म्हणजे स्वतःला. Staring at, S T A R I N G, staring, A T, at, staring at म्हणजे समोर उभे असणे किंवा टक लावून बघणे. Possibility of, P O double S I B I L I T Y O F, possibility of म्हणजे शक्यता किंवा धोका. Being shot out, B E I N G, being, S H O T, shot, O U T, out, being shot out म्हणजे कमी धावसंख्येवर बाद होणे. Huge loss, H U G E, huge, L O double S, loss, huge loss म्हणजे मोठा पराभव किंवा मोठे नुकसान. Potentially, P O T E N T I A double L Y, potentially म्हणजे शक्यतेने किंवा संभवतेने. Vulnerable moment, V U L N E R A B L E, vulnerable, M O M E N T, moment, vulnerable moment म्हणजे दुर्बल क्षण किंवा अडचणीचा क्षण. Unfurled, U N F U R L E D, unfurled म्हणजे उलगडले किंवा दाखवले. Flawless knock, F L A W L E double S, flawless, K N O C K, knock, flawless knock म्हणजे निर्दोष खेळी किंवा परिपूर्ण डाव. Reviving, Potential, R E V I V I N G, reviving, P O T E N T I A L, potential, reviving potential म्हणजे क्षमतेला पुनर्जीवन करणे. Earlier this year, E A R L I E R, earlier, T H I S, this, Y E A R, year, earlier this year म्हणजे यावर्षीच्या सुरुवातीस. Big moments, B I G, big, M O M E N T S, moment, big moments म्हणजे मोठ्या घटना किंवा निर्णायक क्षण. Under pressure, U N D E R, under, P R E double S U R E, pressure, under pressure म्हणजे तणावाखाली. Cultivate, C U L T I V A T E, cultivate म्हणजे निर्माण करणे किंवा जोपासणे. Restraint, R E S T R A I N T, restraint म्हणजे संयम किंवा नियंत्रण. Teenagers, T double E N A G E R S, teenagers म्हणजे किशोरवयीन तरुण खेळाडू. Around the country, A R O U N D, around, T H E, the, C O U N T R Y, country, around the country म्हणजे संपूर्ण देशभरातून. Tracking, T R A C K I N G, tracking म्हणजे मागोवा घेणे किंवा निरीक्षण करणे. Emulate, E M U L A T E, emulate म्हणजे अनुकरण करणे किंवा बरोबरी करण्यात. या शब्दांची पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची फाईल आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. आता आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे, तर मी एक तुम्हाला होमवर्क देते, त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Meticulously, M E T I C U L O U S L Y, meticulously आणि ascension, A S C E N S I O N, ascension या दोन शब्दांचे अर्थ मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.